सर्व महिलांकरिता आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता महिलांना मोफत तीन गॅस सिलेंडर तर अन्नपूर्णा योजना आता सुरू झालेली आहेत. तर आता अन्नपूर्णा योजना ही केंद्र सरकारची एक नवीन घोषणा आहे. तर त्यामध्ये राज्यातील महिलांना तीन गॅस सिलेंडर पूर्णपणे मोफत दिले जाणार आहे. तर ही जी योजना आहे दोन हजार पंचवीस यासाठी आता सुरू झालेली आहे. तर आता प्रत्येक महिलेला तीनदा जे काही गॅस इथं रिफिल करून मिळणार आहे, म्हणजे त्यांना मोफत गॅस सिलेंडर इथं त्यांना मिळणार आहे. तर यामध्ये कोणते यामध्ये लाभार्थी पात्र राहणार आहे, आवश्यक कागदपत्रे कोणकोणते यामध्ये, या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम तुम्ही या पोर्टलवरून सुद्धा येऊन तुम्ही संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती चेक करू शकता. तर ज्यांना कोणाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला तीन मोफत गॅस सिलेंडर इथं दिले जाणार आहे. प्रत्येक पात्र लाभार्थी महिलेच्या वर्षातून तीन वेळा गॅस सिलेंडर तुम्हाला मोफत इथं मिळणार आहे. पी एम उज्ज्वला योजनेअंतर्गत नाव नोंदवलेल्या महिलांना प्राधान्य दिले जाईल. तर पी एम उज्ज्वला योजनेअंतर्गत तुम्ही जर पहिलेच नाव नोंदवलेले असेल व तुम्ही घेतलेलं असेल तर तुम्हाला पहिले प्राधान्य देण्यात येईल. एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून ही योजना अंमलात येणार म्हणजे अंमलात आली आहे. आता जी की योजना आता सुरू झालेली आहे तर मोफत गॅस सिलेंडर थेट त्यांच्या सबसिडी त्यांच्या स्वरूपात खात्यात जमा झालेली आहे. तर आता यांचे जे काही पैसे आहेत ते आजपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहेत. तर ज्यांना कोणाला गॅस सिलेंडरचे पैसे जमा जर झालेले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाभार्थी महिला असावी, जे काही पात्रता आहे, उजाला योजनेअंतर्गत नोंदणी असलेला गॅस कनेक्शन असावी, त्याचनंतर बी पी एल कार्ड आणि अंत्योदय लाभार्थी असावा, आधार कार्ड आणि बँकेचे खाते लिंक म्हणजे तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक असणे आवश्यक आहे. त्यानंतर बी पी एल जे की दाखवल्याप्रमाणे किंवा अंत्योदय लाभार्थी असला पाहिजे. त्यानंतर याचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या आता डी बी टीच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आवश्यक कागदपत्र यामध्ये आधार कार्ड, रेशन कार्ड, बँकेचं पासबुक, मोबाईल नंबर. त्यानंतर तुम्हाला जर या पोर्टलची लिंक पाहिजे असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस कनेक्शन नंबर तुम्हाला इथं लागणार आहे. तर आता जे की दाखवल्याप्रमाणे इथं तुम्हाला मोफत गॅस सिलेंडर म्हणजे पहिले जे इन्स्टॉलमेंट आहे ते जून महिन्यात म्हणजे एप्रिल ते जून, दुसरं जे आहे जुलै ते सप्टेंबर, तिसरा जे आहे ऑक्टोंबर ते डिसेंबर. म्हणजे आता जुलै आता दोन हप्ते तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले असेल, त्यामध्ये एप्रिल ते जूनचा जमा झालेला आहे. त्यानंतर आता जो काही जुलैचा सुरू आहे, जुलै आणि सप्टेंबर याचेसुद्धा पैसे तुमच्या खात्यामध्ये सबसिडी तर जमा झालेली असेल. तर ते पैसे तुमच्या खात्यामध्ये कसे जमा झाले ते चेक करायचे असेल तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ज्यांना कोणाला नवीन फॉर्म भरायचा असेल यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.